नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या थेट संवादामध्ये. आपल्याला माहिती आहे विधानसभेचं वारं नवी मुंबईमध्ये उत्तम प्रकारे वाहत आहे, म्हणजे विधानसभा निवडणुकीचं. माजी आमदार आहेत जे दहा वर्षांपासून, तेही कार्यरत झालेले आहेत. इच्छुक जिल्हाध्यक्ष संबंधित पक्षाचे जे इच्छुक जिल्हाध्यक्ष आहे तेही कार्यरत झालेले आहेत. बेलापूर विधानसभेसाठी खूप चांगल्या प्रकारे इच्छुकांची एक म्हणतो ना मंदियाळीच लागलेली आहे. या सर्वांमध्ये ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब, जे मुख्यमंत्री आहेत ज्या पक्षाचे आहेत, असे शिवसेना, मुख्य शिवसेना हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या मुख्य शिवसेनेचे उमेदवार, मी इच्छुक बोलणार नाही कारण की सर्वांना माहिती आहे की हेच उमेदवार असणार आहेत आणि आपण आता जाणून गेला असाल की मी कोणाविषयी बोलतोय. तर असे विजयजी नाहटा आपल्यासोबत आहेत आज चर्चेसाठी, संवादासाठी. साहेब मला सांगा, बेलापूर विधानसभाच का? म्हणजे तुम्ही तर इतर ठिकाणी काम केलं आयुक्त म्हणून किंवा विविध अधिकारी म्हणून, बेलापूर विधानसभाच का?
नाही, माझं काय झालं, माझा शेवटचा कालावधी हा नव्या मुंबईमध्ये गेला. म्हणजे मी इथे चार वर्ष म्युन्सिपल कमिशनर होतो, इथे डिव्हिजनल कमिशनर होतो, ॲडिशनल कमिशनर होतो आणि दहा वर्ष सेनेच्या माध्यमातून मी या बेलापूर मतदारसंघामध्ये कार्यरत आहे. त्यामुळे जिथे आपण काम करतो, जिथे लोकांशी आपला संबंध आहे, जिथे आपले कार्यकर्ते आहेत, तिथं उभं राहणं हे नॅचरल आहे.
तर साधारण म्हणणं असं असतं की कुठलाही आपण डोमिसाईल मागतो, पंधरा वर्षांचं वास्तव्य असणं गरजेचं आहे. तुमचं किती वास्तव्य झालं आहे नवी मुंबईमध्ये आमच्या?
माझं कायमचंच वास्तव्य तुम्ही बघताय तेव्हापासून बघता, म्हणजे मी तुम्हाला सांगतो दोन हजार तीन पासून मी ॲडिशनल कमिशनर होतो, तर तेवीस चोवीस वर्ष, बावीस तेवीस वर्ष झाली.
ओके, मला सांगा, ठीक आहे, बेलापूर विधानसभा तुम्ही निवडलेली आहे, तुम्हाला काय असं वाटतं की बेलापूर विधानसभामध्ये काय कमतरता आहे?
नाही, कमतरता काहीच नाहीये, परंतु ज्या वेगानं शहर वाढतं आहे त्या वेगानं त्याला ज्या गरजा निर्माण होणार आहेत त्या गरजांची पूर्तता करण्यासाठी ते इमॅजिन करणं, त्या अँटिसिपेट करणं, त्याचा क्वांटम लक्षामध्ये घेणं आणि त्याची पूर्ती करणं हे देखील तितकंच मोठं काम आहे. फक्त एअरपोर्ट झाला, तुमचं वॉटर ट्रॅव्हल झाला, अटल सेतू झाला किंवा अनेक गोष्टी या शहरामध्ये, आपली मोठी एपीएमसी आहे, इंडस्ट्रियल एरिया मोठा आहे सगळ्यात, हे शिक्षणाचं हब आहे, अनेक गोष्टी या ठिकाणी घडतायत आणि अशा वेळी या शहरामध्ये लोकसंख्या वाढणार आहे, देशभरातून या ठिकाणी लोक येणार आहेत, नवीन नवीन गोष्टी एअरपोर्ट आल्यानंतर ज्या आपल्याला आज माहीत नाहीत अशा अनेक गोष्टी या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचा जो ताण, त्याच्या जी रिक्वायरमेंट आहे या शहरावर पडणार आहे. म्हणून हे शहर त्याच्याशी कोपअप होण्यासाठी ज्या ज्या गरजा आहेत त्याचा आत्ता विचार केला तरच ती परिस्थिती येईपर्यंत आपण रेडी असू त्याला फेस करायला. जसं लग्नामध्ये आपण तयारी करतो तशी तयारी या शहराला करणं गरजेचं आहे.
Saheb, you are just like a प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, एक जंटलमॅन म्हणून तुमची ओळख आहे आणि Navi Mumbai it's a city of gentlemans, gentlemans and gentlemens, <laughs> otherwise gender इक्वलिटीचा issue होऊन जाईल. तर माझं असं म्हणणं आहे की हे शहर एक्सेप्ट करेल का तुम्हाला?
आता मागच्या वेळी सुद्धा
कारण की मी हे का विचारतोय की रांगडा गडी राजकारणामध्ये लागतो, तुम्हाला माहिती असेल तर रांगडा गडी आणि जंटलमॅनशिप ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. दोन हजार चौदा तुम्ही बघितलं, दोन हजार एकोणीसला तुम्ही शस्त्र जरा गुंडाळलेली तुमची <laughs> एंड वेळेला, ठीक आहे वरतून आदेश असतील तुम्हाला, पण तो दोन हजार चोवीस इलेक्शन आहे, तर जंटलमॅन व्यक्ती म्हणजे रांगडा गडी लागतो राजकारणामध्ये, तर जंटलमॅनला कितीपर्यंत लोक एक्सेप्ट करायला तयार आहेत?
नाही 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 तुम्ही एक बेसिक फरक लक्षात घ्या की ग्रामीण भागात नेतृत्व करणं आणि शहरी भागामध्ये नेतृत्व करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ग्रामीण भागामधल्या लोकांच्या गरजा आणि तिथलं कल्चर आणि शहरी भागामधल्या गरजा आणि तिथलं कल्चर हे खूप वेगळं असतं. आणि तुम्ही मार्क करा, या राज्यामध्ये नवी मुंबई एक असं शहर आहे की या शहरामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक महाराष्ट्राबाहेरून वेगवेगळ्या राज्यातून आलेले आहेत. असं नाही कुठल्या तरी एकाच राज्यातून आले, म्हणजे पंजाबमधून आलेले आहेत, हरियाणामधून आलेले आहेत, हिमाचलमधून आले आहेत, उत्तर प्रदेशमधून आले आहेत, बिहारमधून आले, साऊथमधून आले, बंगालमधून आले, तामिळनाडूमधून आले, आंध्र, म्हणजे देशाच्या सगळ्या भागाचं प्रतिनिधित्व करणारं हे शहर आहे. आणि महाराष्ट्रामधले जेवढे जिल्हे आहेत त्या सगळ्या जिल्ह्यातले लोक या ठिकाणी येऊन त्यांनी वस्ती केलेली, कायम राहिलेले, त्यामुळे या शहराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. रांगडेपणा वगैरे आता तितका त्या या शहरामध्ये गरजेचा नाही आणि उपयोगी तर नाहीच नाही, कारण सगळ्या आधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक गरजा ज्या निर्माण झालेल्या आहेत त्याची प्रतिपूर्ती करण्यासाठी त्याची माहीत असणारा, प्रशासकीय पद्धत माहीत असणारा आणि त्याच्यावर इलाज करणाराच लोकप्रतिनिधी, मी नाही म्हणत मीच, असा प्रतिनिधी या शहराला गरज आहे असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. तुम्ही अडाण्यासारखं वागाल तर दिन में दो कोस जाल, म्हणजे पाच वर्षात दोन कामं कराल जे की शंभर कामं लोकांची अपेक्षा आहे.
नाही, तुम्ही अडाणीपणाचा आता विषय काढला, मग तुम्ही उच्च शिक्षित स्वतःला बोलतात ना, हा तुम्ही पुढच्या पुढे करा.
आणि दुसरं दुसरं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही रांगडा रांगडा म्हणताय, या शहर शहर तुम्हाला ऍक्सेप्ट करेल का? मागच्या वेळी माननीय उद्धव साहेबांनी मला तिकीट दिल्यानंतर मला फक्त पंधरा दिवस मिळाले होते, फक्त पंधरा दिवस मोजून फॉर्म भरल्यापासून चौदाच्या निवडणुकीला, तरी देखील मी किती अर्धा पाऊण टक्का मताने हरलो.
चौदाची निवडणूक.
म्हणजे या शहराने मला स्वीकारलंय. त्यानंतर दहा वर्षामध्ये या शहरामध्ये मला असं वाटतं की चांगली चांगली जी पॉझिटिव्ह कामं आहेत ती सगळी कामं दहा वर्षामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आणि विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून केलेली आहेत आणि यापैकी एकाही कामामध्ये कॉन्ट्रावर्सी झालेली नाही. कुणाला लुबाडून टक्केवारी करून लोकांकडून पैसे मागून आम्ही कामं केलेली नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या.
तुम्ही आता कामांचा विषय काढला, तुमची एक वाटप चळवळ तुम्ही जोरामध्ये सुरू केलेली होती, केली आहे म्हणजे तुम्ही चालूच आहे थोडक्यामध्ये. आता आम्ही बघतोय दोन तीन महिन्यापासून लोकसभेचा जसा निकाल लागले त्याच्यानंतर तुमचे सुरू झाले वाटप चळवळ.
करेक्ट.
तुम्ही छत्र्या वाटतात, मग आरोग्य शिबिर आहे, त्या रिक्षावाल्यांना ते काय कपडे पडदे आहेत ते वाटतात, ते वह्या वाटतात ते मुलांना, मग हे रेनकोट वाटतात ते, मग हे का म्हणजे हे आणि हा म्हणजे खास करून काय तुमचे मित्रपक्ष असणाऱ्या काही नेत्यांनी किंवा विरोधकांनी सांगितलं की बाबा आता येऊन वाटप करून वाटप चळवळ चालून का होणार आहे, तर ह्याच्यावर तुम्ही म्हणजे कसं तुमचा काय प्रतिक्रिया, तुमचं काय बघतात?
पडदे, रेनकोट वाटतं. नाही नाही सुदीप, तुम्ही एक गोष्ट विसरता आहात. विजय नाहटा फाउंडेशन दोन हजार अठरा साली स्थापन झालं. करोनाच्या वेळी निवडणूक नव्हती. चाळीस ते पन्नास हजार कुटुंबांना आम्ही अन्नधान्याची किट दोन दोन तीन तीन वेळा वाटली. त्या वर्षी जी दीपावली आली करोनात, त्यावेळी तर निवडणूक नव्हती.
नव्हती बरोबर,
त्यावेळी शहरामधल्या गरीब माणसाच्या प्रत्येक घरामध्ये रवा, मैदा, तेल, साखर जे काय असतं दिवाळीला करत त्याचं वाटप आम्ही केलं. रिक्षाचे पडदे दरवर्षी आम्ही वाटतो. छत्र्या तुम्ही आठवत असेल चार पाच वर्षापासून दरवर्षी छत्र्या आम्ही वाटतो, रेनकोट आम्ही वाटतो, वह्या आम्ही वाटतो आणि इतर तो उपक्रम घेतोच. पण वाटपाबद्दलच तुम्ही म्हणत असाल, टी शर्ट आम्ही वाटतो. तुम्हाला अजूनही जुने टी शर्ट लोकांकडे दिसतील. त्यामुळे आत्ता वाटप नाही करत, जसा सीझन असतो तसं तुम्हाला लोकांच्या नाही नाही स्वार्थाचा विषय नाही, आमचं कामच आहे, माझं म्हणणं आहे.
म्हणजे स्वार्थ नाहीये थोडक्यामध्ये याच्या पाठीमागे काही.
आता समजा मला सांगा, आत्ता शाळा सुरू झाल्या, आत्ता नाही वह्या वाटणार तर कधी वाटणार? छत्र्या उन्हाळ्यात वाटणार का का हिवाळ्यात वाटणार? आत्ता हा सीझन आहे म्हणून त्याचं वह्या असतील, छत्र्या असतील, रेनकोट असतील, आत्ताच वाटाव्या लागतील ना, किंवा रिक्षाचे पडदे असतील. हा सीझन आहे, सीझन बघूनच तुम्हाला काम करावं लागतं ना. आणि आज नाही करत, आठ दहा वर्षापासून आम्ही हे काम करतोय. उलट तुम्हाला सांगतो, बाकीच्यांना विचारा तुम्ही की आत्ता का वाटताय, आम्ही तर वाटतोच आहे.
ग्रामस्थ तिथं महाआरोग्य शिबिर पण आता तुम्ही घेतात आहे महिलांसाठी विशेष, मी बघितलं तुमच्या बोर्ड.
हा तोही विषय सांगतो. महिलांचा कॅन्सर, विशेषतः स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर आणि इतर अनेक प्रकारचे कॅन्सर खूप मोठ्या प्रमाणावर आपली जी जीवनशैली शहरातली त्यामुळं वाढलेला आहे आणि माझा कन्सर्न आहे त्याच्या बाबतीमध्ये. म्हणून मी टाटा हॉस्पिटल जे आहे किंवा टाटाचं जे कॅन्सर रिसर्च सेंटर आहे त्यांच्याशी टायअप करून मागच्या पाच वर्षापासून कॅन्सर डिटेक्शन कॅम्प आणि उपचार त्याच्यावर करणं हे काम पाच वर्षापासून करतोय. रक्तदान शिबिर आम्ही घेतो आहे अनेक मोठ्या प्रमाणावर आणि मला असं वाटतं त्याचाच एक भाग म्हणून आत्ताही ती आम्ही चालू ठेवलेली आणि ते फार गरजेचं आहे. बघा, आपण तेव्हा सुरू केलं, सरकारने आता निर्णय घेतला की गर्भाशयाचे कॅन्सर आणि स्तनाचे कॅन्सर तपासणी आणि उपचार मोफत करायचे. खूप चांगली गोष्ट आहे.
सर तुम्ही आता महिलांचा विषय काढलाय, तुमचा आता दोन तीन दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला तुमच्या विजय नाहटा फाउंडेशनच्या अंतर्गत महिला विकास मंचा अंतर्गत महिला मेळावा झाला तुमचा एक. तर मला सांगा ऑलरेडी नवी मुंबईकर घराणेशाहीने कंटाळलेले आहेत, कुटुंबाला कंटाळलेले आहेत. तुम्ही तुम्ही त्या कार्यक्रमातून तुमच्या सुनेला लॉन्च केला I think, असं लोकांमध्ये चर्चा आहे, आम्हा पत्रकारांमध्ये पण चर्चा होती. तर हे नक्की काय म्हणजे परिवारवादाला आणि कुटुंब कौटुंबिक वादाला ऑलरेडी लोक घराणेशाहीला कंटाळलेले, ही लोकांमध्ये चर्चा, आम्हाला कोणी नको. म्हणजे काही काही असं होत, एक वेळ अशी आलेली नाही म्हणजे खासदार त्यांचा, महापौर त्यांचा, आमदार त्यांचे, तरी सुद्धा काही विकास झाला नाही असं लोकांचं म्हणणं आहे. आता येणाऱ्या ह्याच्यासाठी पण आपल्या मुलाला कोण लॉन्च करतंय, कोण कोणा लॉन्च करतंय, तुम्ही पण त्या असंच हा पायंडा चालू ठेवता की काय?
दोन दोन गोष्टी याच्यामध्ये बेसिक फरक लक्षात घे. गार्गी रोहन नाहटा माझ्या मुलाची पत्नी आहे, ती महिला विचार मंचाची अध्यक्ष आहे. आमचं फाउंडेशन आहे, विजय नाहटा फाउंडेशन आहे, आणि ती एल एल बी तिने मुंबईतून केलेलं आहे आणि लंडनमधून ती एल एल बी झालेली आहे, एल एल एम झालेली आहे, अतिशय उच्च शिक्षित आहे आणि तिला कुठलं तरी महिलांसाठी काम करण्याची खूप उर्मी खूप दिवसापासून होती.
एल एल एम झाले.
आमचं विजय नाहटा फाउंडेशनचं काम जी यादी तुम्ही आत्ता वाचली, आमचं खूप प्रेशर यायला लागलं, निवडणुका जवळ आल्या, म्हणून मी तिला म्हटलं की महिला विंग तू सांभाळ आणि ती सांभाळते. त्याच्याही पुढचं सुदीप मी तुला सांगतो, लोक शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून देतात, मी एक हजार रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्हाला लिहून देतो की गार्गी रोहन नाहटा, रोहन नाहटा आमच्या घरातली एकही व्यक्ती राजकीय पदासाठी कधीही उभं राहणार नाही, आग्रह धरणार नाही किंवा आम्ही कधीही त्यांना राजकारणामध्ये आणणार नाही, हे मी तुम्हाला स्टॅम्पवर लिहून देतो. कारण घराणेशाहीला उघडपणाने आणि तीव्रतेने विरोध करणारा मी माणूस आहे. माझं आजही मत आहे, देशामध्ये असो, राज्यामध्ये असो, नव्या मुंबईमध्ये असो, घराणेशाही ही मला मान्यच नाही. त्यामुळं माझ्या घरातलं कोणीही राजकारणामध्ये येणार नाही. सामाजिक कामं मी त्यांच्या डोक्यावर बसून एक काय दहा कामं त्यांच्याकडून करून घेईल, कारण त्याच्यामध्ये समाजातल्या वंचित वर्गाला मदत होते. इतकं सिंपल आहे.
आपलं जे शहर आहे बेलापूर विधानसभा मतदारसंघामधलं किंवा नवी मुंबई शहर आहे, हे ग्राम ग्रामीण भाग, शहरी भाग आणि झोपडपट्टी विभाग अशा तीन मध्ये विभागलेलं आहे. ग्रामीण भागाचे कोणते मुद्दे तुम्हाला असं वाटतं की ते तुम्ही सोडवताल आमदार झाल्यावर?
ग्रामीण म्हणजे तुम्हाला असं
मूळ गावठा किंवा गरजेपोटी आहे घर.
हे बघा, आता तुम्ही सुदीप या शहरामध्ये अनेक वर्ष राहत आहात, अनेक लोकांनी अनेक घोषणा केल्या, अनेक आश्वासनं दिली. पहिल्यांदा एकनाथजी शिंदे नगर विकास मंत्री असताना फेब्रुवारीमध्ये पहिला जी आर आहे तिथं घरं रेग्युलराईज करण्याचा आम्ही काढून घेतला. आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जाहीर वाच्यता केली, अर्ज मागवले, काही हजारामध्ये अर्ज आले.
ग्रामस्थांची त्याच्यामध्ये काही बदल करण्याची विनंती आहे. ती देखील आम्ही सीएमना सांगितलेली की हा हा बदल करा आणि या ग्रा प्रकल्पग्रस्तांची किंवा गावठाणातल्या राहणाऱ्या लोकांची घरं आहे तिथे रेग्युलराईज करणं हे आमचं मिशन आहे. तांत्रिक अडचणीमुळे ते थांबले, याच्या आधी कुणीही केलं नाही असा शासन निर्णय आहे तिथे रेग्युलराईज करण्याचा आम्ही शिवसेनेने काढून घेतला. एक झोपडपट्टीच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणाल, परवाही झोपडपट्टी परिषद झाली, मला त्यांनी बोलवलं होतं. माझं मत असं आहे की झोपडपट्टीत राहणारा मनुष्य हा सुद्धा मनुष्य आहे, त्यालाही आपल्यासारखे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान आहेत. त्याला जनावरासारखं वागवू नका. जोपर्यंत एस आर ए मार्फत त्यांना घरं मिळत नाही तोपर्यंत त्यांना पाणी, लाईट, टॉयलेट, रस्ते, सिवेज या सुविधा महापालिका किंवा कुठली जी एजन्सी असेल त्यांनी दिल्याच पाहिजेत. आणि या शहरामधल्या सगळ्या झोपडपट्टीधारकांना एस आर ए लागू करून चांगली घरं देऊन हे शहर झोपडपट्टी मुक्त करणं हे आमचं मिशन आहे. रोज आम्ही त्यांच्या मागे आहे.
सर, कॉलनीचं काय लीज फ्री तुम्ही करणार की नाही? तुमचं सरकार दहा वर्ष ऐकतोय,
माझी तर सगळ्यात मोठी मागणी की फ्री होल्ड करा. आता काय होतं की प्रत्येक माणसाला छोटे छोटे फ्लॅट विकायचा, फ्लॅट दुरुस्त काही करायचं असेल त्या <coughs> सिडकोमध्ये हेलपाटे मारा, नगरपालिकेत हेलपाटे मारा, सब रजिस्ट्रारकडे. माझं म्हणणं आहे की दोन गोष्टी करा, फ्री होल्ड करून टाका. आता झालं ते खूप झालं. मी आमच्या परवा दिवशी प्रिन्सिपल सेक्रेटरीना सांगितलं की आता चिकार झालं, साहेबांकडून तुम्हाला सूचना तर प्रस्ताव तरी तुम्ही पाठवा, फ्री होल्ड करा. आणि रिडेव्हलपमेंटचा जो मुद्दा आपल्या शहरामध्ये आलेला आहे, वन विंडो सिस्टीम करा. परवाही मी कमिशनर कालच भेट काल की परवाच भेटलो आणि त्यांना सांगितलं की वन विंडो सिस्टीम करा. ती आता सुरुवात त्याची झालेली. एका ठिकाणी जाऊन रिडेव्हलपमेंटचं काम पूर्ण झालं पाहिजे. आणि या रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये भीती आहे, शंका आहे, पण गरजही आहे.
गरज आहे.
जवळजवळ तीन चार लाख लोक तिथे रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंगमध्ये राहतात. आता तुमच्या आधी सगळे एक्सपर्ट आम्ही बसलो होतो. अठ्ठावीस तारखेला रिडेव्हलपमेंटवर आम्ही या शहरामध्ये एक तुम्ही काय म्हणाल वर्कशॉप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा सरकारी अधिकाऱ्यांना आम्ही बोलवतो आहे. मग ते महापालिकेचे असतील, कॉर्पोरेशन डिपार्टमेंटचे असतील, या शहरामधले नामांकित आर्किटेक्ट असतील, नामांकित वकील असतील, हाऊसिंग सोसायटीचे उच्च पदाधिकारी असतील, त्यांच्या मार्फत लोकांना मार्गदर्शन करून ते काम सुटसुटीत कसं होईल आणि रिडेव्हलपमेंटची लोकांच्या मनामधली भीती किंवा अज्ञान दूर कसं होईल ते करण्याचा आमचा प्रयत्न.
सर, तुम्ही सांगा रिडेव्हलपमेंटचं कोणी करायचं? प्रायव्हेट बिल्डरने करायचा का शासनाने करायचा, म्हाडा किंवा सिडकोच्या माध्यमातून? तुमचं काय मत आहे?
नाही, याच्यावर
हे कारण की मी हे का विचारतो हा प्रश्न साहेब, कारण की याच्यावर आता रणांगण सुरू झालेलं आहे, हा राज्याचा विषय आहे डायरेक्टली. आणि काही लोक बोलतात की काही लोक प्रायव्हेट प्रायव्हेट बिल्डरवर निर्भर करतात, काही लोक म्हणतात की म्हाडा किंवा सिडकोने करायचं, म्हणजे शासकीय व्यवस्थेने करायचं, संस्थाने करायचं.
काय होतं काय होतं सुदीप, बघा याचा आम्ही थोडासा अभ्यास केलेला आहे.
ज्या ठिकाणी व्हायबल नाही आर्थिकदृष्ट्या, काय म्हणता तुम्ही त्याला, व्हायबल म्हणजे काय म्हणता, परवडणार नाही, तिथे कधीही प्रायव्हेट बिल्डर येणार नाही, कारण तो नुकसान करून कोणी जनतेची सेवा हे लोक करणार नाही.
व्यावहारिक नाहीये, परवडणारा नाहीये.
त्या ठिकाणी सिडकोनी रिडेव्हलपमेंट करणं हे गरजेचं आहे, कारण सिडको एक अशी एजन्सी की ज्यांच्याकडे पैसे असतात, जे जमिनीचे मालक आहेत, त्यामुळे जे रक्कम भरावी लागते ती एकदम कमी भरावी लागेल. कलेक्टर ऑफिसच्या जमिनी ते कलेक्टर स्वतः करू शकणार नाही, त्यांनी एखाद्या एजन्सीला देऊनच ते काम करावं लागेल. आणि ज्या ठिकाणी लोकांची ऐपत नाही आणि सिडको करणार नाही अशा ठिकाणी प्रायव्हेट डेव्हलपर जर नेमला तर त्याची आर्थिक ताकद असते, त्याची मॅनपॉवर असते, ते त्यांच्या मार्फत केलं पाहिजे असं मला वाटतं. सेल्फ रिडेव्हलपमेंट करताना प्रॅक्टिकल अडचण मला एक अशी दिसते, करायला पाहिजे, खूप फायद्याचं आहे, खूप फायद्याचं आहे. आज त्यांना चारशेचं घर मिळत असेल तर सहाशेचं मिळत, पण त्याच्यासाठी जो निधी लागतो तो निधी हे गरीब, कारण रिडेव्हलपमेंटमध्ये राहणारी गरीब माणसं आहेत, मध्यमवर्गीय माणसं, गरीब माणसं आहेत, त्यांच्याकडे तो निधी नसतो आणि खूप पैसे सुरुवातीलाही लागतात, त्याच्यामुळे त्यांना ते अडचणीचे आहे.
शासकीय मग शासकीय यंत्रणेला किंवा राजस्थानमध्ये तुम्ही प्रसार होऊ शकत ना ह्यांना सपोर्टिव्ह सिस्टम करण्यासाठी.
मी तर म्हटलं ना तुम्हाला, माझी प्रायोरिटी असेल सिडकोनीच केलं पाहिजे, सिडकोनीच केलं पाहिजे, पण सिडकोची जी यंत्रणा आहे ती त्याला पुरेशी पडेल असं मला वाटत नाही.
व्हेरी गुड
कारण नाही म्हटलं तरी तुम्ही विचार करा की अडीच तीन लाख लोक याच्यात राहतात, म्हणजे तेवढे फ्लॅट्स किंवा तेवढ्या बिल्डिंग आहेत.
सर, थोडं हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे, बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजसाठी प्रयत्न चालू आहे. त्या ठिकाणी फोर्टी प्लस जे क्रिकेटर्स आहेत ग्राउंडसाठी पण फाईट करतात ते. तुम्हाला काय वाटतं की कोणाची बाजू घेणं उचित राहील किंवा कोणाच्या बाजूने उभं, काय गरज आहे शहराची, तुम्हाला असं वाटतं?
नाही, आत्ता तर काय झालंय, तो थोडंसं कन्फ्युजन होतंय असं मला वाटतं या दोन्ही विषयामध्ये. आत्ता जी सगळी जी प्रक्रिया चालू आहे ना, ती पोस्ट ग्रॅज्युएट जे युनिट चालू करायचे त्याच्या संदर्भातली चालू आहे लोक हा.
ती हा ते आहे त्या हॉस्पिटल्समध्ये.
आणि हे जे हॉस्पिटल आहे, हे हॉस्पिटल होण्याच्यासाठी मला असं वाटतं बराचसा कालावधी लागेल. त्याच्यामुळं या मुलांची मागणी की ते ग्राउंड तिथं ठेवलं पाहिजे, काही लोकांची मागणी की तिथं हॉस्पिटल झालं पाहिजे.
तर त्याला कारण आहे, तुम्हाला सांगतो की ह्या नवी मुंबईमध्ये जेव्हा संपादन केलं साडेबारा टक्क्याचे गुळ दिला लावून कोपऱ्यांना तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आणि तत्कालीन सर्व यंत्रणेने, प्रशासकीय, माझ्यामध्ये शरद पवार साहेब होते त्यावेळेस, साडेबारा टक्का दिबा पाटला पाटील साहेबांनी मोठं आंदोलन केलं. साडेबारा टक्क्यामधले पावणे चार टक्के भूखंड असेच गायब केले कोणत्या तर अम्युनिटीजसाठी, नागरी सेवा सुविधांसाठी. मग ह्याच्यात त्यातले मैदानं गेली कुठे? मग मैदानात ह्या गावकऱ्यांनी खेळायचं कुठे? मला सांगा ना. प्रत्येक गावाला तलाव होती, विहीर होते, मैदान होतं, ओपन स्पेस होता, गाव गुरचरण जमीन होती, ती गायब झाली. आणि आजच्या तारखेला एक ग्राउंड मिळालं तर मग तिथे हॉस्पिटलचा घाट टाकलाय.
म्हणून मी ऐका ना, ऐका ऐका सुदीप, सगळ्या गोष्टी इलाज असतो. तुम्हाला आठवत असेल मी कमिशनर असताना पूर्वी जे माता बाल संगोपन रुग्णालय होती, तुम्ही ऐरोलीचं घ्या, बेलापूरचं घ्या किंवा तुमच्या नेरूळचं घ्या, इतक्या वाईट अवस्थेत होती की त्या लिफ्टमध्ये कमिशनर म्हणून उभं राहायची माझी हिंमत होत नव्हती की पडल का काय.
नेरूळचं.
मी ती जुनाट हॉस्पिटल पाडून नेरूळचं आणि ऐरोलीचं तुम्ही हॉस्पिटल बनवा, ते बनवण्याचा मी प्रयत्न केला. आपल्याकडे महापालिकेकडे सुद्धा जागा आहे. बेलापूरची जागा महापालिका जिल्हा परिषदकडे होती. मी पासष्ट लाख रुपये जिल्हा परिषदला भरले आणि बेलापूरचं हॉस्पिटल तयार केलं. अशी कुठे जागा उपलब्ध आहे का हे बघावं लागेल आणि मेडिकल हॉस्पिटल करावं लागेल. नसेल तर दोन्ही गोष्टींचा समन्वय साधण्यासाठी सगळ्या स्टेक होल्डरनी एकत्र बसून मार्ग काढावा लागेल. मार्ग काढणं अवघड नाही.
सर, आपल्या नवी मुंबईमध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे. बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये रोडच्या पलीकडे नेरूळपासून आपण बघितलं तर इंडस्ट्रियल एरिया आहे. मात्र साहेब, आपल्या इथल्या मुलांना आहे ना आजही मुंबई, कर्जत, खपोली म्हणजे अशा भागात जावं लागतं नोकरीसाठी, पुण्याला जावं लागतं. मग या इंडस्ट्रीमध्ये स्थानिक भूमिपुत्र असू दे, प्रकल्पग्रस्त असू दे, स्थानिक इथला युवक युवती असू दे, त्यांना जॉबसाठी कधीच त्यांना प्रिऑरिटी दिली जात नाही. कारण की इतर राज्यामध्ये साठ ते सत्तर टक्के जॉब हे स्थानिकांनाच दिले पाहिजे हे खडसावून सांगितलं इथल्या आमदार आणि खासदाराकडून, पण आपल्या इथं ती गोष्ट नाहीये. यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल सांगा.
नाही, कसं आहे माहिती का, याच्यासाठी स्किल डेव्हलपमेंट हा मोठा विषय
सर, स्किल पण आहे ना मुलांकडे, स्किल पण आहे, तुम्हाला सांगतो,
नाही, प्रमाण आपलं जे आहे ते वाढवावं लागेल. म्हणून आम्ही सीएमना एक पत्र असं दिलेलं आहे की प्रकल्पग्रस्तांच्या मुलासाठी I I T किंवा तत्सम उच्च दर्जाचा डिप्लोमा वगैरे असलेली इन्स्टिट्यूट चालू करून फक्त प्रकल्पग्रस्तांच्या मुलांना तिथे ऍडमिशन द्या आणि तिथून जी बाहेर मुलं पडतील त्यांनाच नोकऱ्या या भागामध्ये द्या.
डिग्री किंवा
ते आम्ही खर्चावून त्यांना विनंती केलेली की बाबा हे ताबडतोब करा म्हणून. त्याच्यात आता सरकारमध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टीला वेळ लागतो आणि मला असं वाटतं आपण स्किल अचीव करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला तरी या शहरामधली खूप मुलं इंडस्ट्रियल एरियामध्ये काम करतात, चांगला पगार मिळवतात. पण तुम्ही म्हणता तसं त्यांना इथंच काम मिळवण्याच्या दृष्टीनं मागे आम्ही तुम्हाला आठवत असेल <clears throat> रोजगार मेळावा सोबत देसाई साहेब इंडस्ट्री मिनिस्टर असताना आम्ही ऑर्गनाईज केला होता. सहा सात हजार मुलं त्याच्यामध्ये एनरोल झाली. आमचा प्रयत्न सातत्याने चालू आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या इच्छेप्रमाणे नोकरी मिळत नाही म्हणून लोक जात नाहीत.
थोडं ज्येष्ठ नागरिकांकडे येऊ. तुम्ही पण ज्येष्ठ नागरिकच आहात ऍज पर कायद्यानुसार, मनाने तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल पण वयाने तुम्ही आहात ऑन डॉक्युमेंट्स. मला सांगा, ज्येष्ठ नागरिकांची खूप परवड होते. ज्येष्ठ नागरिक भवन उभं राहिलं होतं, ते बनवून तयार आहे आपल्या सीवूड्सच्या भागामध्ये, सीवूड्स नेरूळमध्ये, त्याचं अजूनपर्यंत उद्घाटन नाहीये. ह्या सर्व गोष्टी तुम्ही बघता म्हणजे परवड का होते, खास करून हॉस्पिटलच्या घेऊन आपण नॉर्मल सर्व गोष्टी बनवतो, पण ज्येष्ठ नागरिकांकडे दुर्लक्ष केलं जातं सातत्याने. विरंगुळा केंद्र झालं की संपला विषय असं नाहीये ना. आता तुम्ही महिलांचा मेळावा घेतला, युवका म्हणजे आरोग्याचा मेळावा, ज्येष्ठ नागरिक हा आपल्या म्हणजे असं ते खूप मोठं शहराचं, त्यांचा अनुभव, त्यांनी शहर उभं राहताना बघितले, हा शहर, हे राज्य उभं राहताना, देश उभा राहताना बघितलंय गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये. पण त्यांच्याकडे साहेब दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या आरोग्याकडे विशेषतः दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या मानसिक आणि शारीरिक संतुलन जे असतं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. यासाठी तुमचा काय प्रयत्न असेल भविष्यामध्ये?
नाही, तुम्ही एक लक्षात घ्या की सिनियर सिटीजनच्या बाबतीमध्ये ज्या काही राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर ऑर्गनायझेशन आहेत त्या ऑर्गनायझेशन नेतृत्व त्याचं नेतृत्व डॉक्टर किंजवडेकरांपासून नलावडे असतील, टेकाळे साहेब असतील, या लोकांनी केलं. आजही टेकाळे राज्याचे उपाध्यक्ष, देशाचे उपाध्यक्ष. सिनियर सिटीजनच्या बाबतीत मला जर तुम्ही विचाराल तर सिनियर सिटीजन सगळ्यात माझ्या हृदयाच्या जवळ आहे आणि तुम्ही आभार मानले पाहिजे. मी गर्वाने सांगेल की विरुंगळा केंद्राची संकल्पना माझी आहे आणि ती आता राज्यभर विरुंगळा केंद्र सुरू झालेली. या विरुंगळा केंद्राच्या माध्यमातून लोकांना आपण बसण्याची जागा दिली, करमणुकीची साधनं दिली आणि त्याचा फायदा फार मोठ्या प्रमाणावर घेतात. म्हणजे मला वाटतं कुठलाही एक असा आठवडा गेला नसेल की विरुंगळा केंद्रामध्ये मला लोकांनी बोलवलं नाही. सिनियर सिटीजनसाठी दहा हजार छत्र्या तुम्ही आता विचारलं तर आम्ही आत्ताच वाटल्या. सिनियर सिटीजनसाठी या शहरामध्ये मी एक लाख रेड कार्ड बनवली की तुमच्याकडे महत्वाचे नंबर घरात पाहिजेत म्हणून ऐनवेळी अडचण आली तर ते लावले. तुम्हाला आठवत असेल सिनियर सिटीजनसाठी एन एम एम टी मध्ये मी कमिशनर असताना पंच्याहत्तर टक्के कन्सेशन त्यांना दिलं आणि आता त्याच्या उपर मोदी साहेबांनी घोषणा केली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली. पाच लाखापर्यंत तुमच्याकडे पांढरं कार्ड असेल तरी उपचार मोफत केले जातात. प्रश्न एवढाच आहे की त्या सिनियर सिटीजनला त्या हॉस्पिटलपर्यंत, त्या मदतीपर्यंत पोहोचवण्याची जी जबाबदारी ती पार पाडण्यामध्ये आम्ही कुठेतरी कमी पडतो. आम्ही संघटनेच्या माध्यमातून निश्चितपणाने त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी निर्णय घेऊ.
तर क्रीडा संकुलाचा विषय खूप आपल्याकडे पेंडिंग्स आहेत. क्रीडापटू जे आहेत, खेळाडू आहेत, त्यांना प्रॅक्टिसिंगसाठी काहीच उपलब्ध नाहीये. नवी मुंबई फक्त स्मार्ट स्मार्ट बोलतो आपण, पण काहीच नाही ना साहेब. बघा ना तुम्ही तुम्ही स्वतःही फिरत असा बेलापूर विधानसभामध्ये, नवी मुंबईचं तुम्ही नेतृत्व केलं आयुक्त म्हणून, तर तुम्हाला काय वाटतं, काही डेव्हलपमेंट होणं गरजेचं होतं का किंवा आहे
नाही, मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो. मी कमिशनर आलो त्यावेळी राजीव गांधी उड्डाण, राजीव गांधी स्टेडियम अडीच तीन वर्ष वादामुळे पडलेलं होतं.
स्टेडियम? हो बरोबर.
मी तीन कोटी रुपये खर्च करून राजीव गांधी स्टेडियम तयार केला, मला त्याचा अभिमान आहे. मी परवा दिवशी माननीय आयुक्त शिंदे साहेबांकडे बसलो, त्यांनी पाच जागा निवडलेल्या आहेत आणि पाच ठिकाणी ते इंडोर गेम्स आणि स्टेडियम, छोटी स्टेडियम उभारण्याचा प्रस्ताव त्यांचा. मी म्हटलं ताबडतोब तुम्ही करा, आमचा तुम्हाला शंभर टक्के पाठिंबा आहे. वेगवेगळ्या भागामध्ये ते आता क्रीडा संकुलं तयार करतायत, त्यामुळे ते काम आता मार्गी लागलेलं आहे.
सर, स्मार्ट विलेज <laughs> म्हणजे स्मार्ट सिटी बोलतात ते लोक, याच्या स्मार्ट सिटी आणि स्मार्ट विलेजमध्ये लोक कन्वर्ट हे करतात, डिवाइड करतात. तर स्मार्ट विलेज ही संकल्पना जी आहे, आधी वन टाइम प्लॅनिंग संकल्पना खूप गाजली आणि स्मार्ट विलेज संकल्पना भले ती दिवाळीपर्यंत दिवाळीपर्यंत सीमित आहे, नंतर बेलापूरपर्यंत पोहोचलेली आहे. या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण की विलेज स्मार्ट होणे किंवा तुम्ही स्मार्ट विलेजची संकल्पना कसं बघतात?
काय झालं दुर्दैवाने, काय झालं बघा, ही संकल्पना राबवताना ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यातली रिक्वायरमेंट किंवा तिथली वेगवेगळी वस्तुस्थिती आणि परिस्थिती लक्षात घेतली जात नाही. कुठल्या भागामध्ये कशाची गरज आहे त्या अनुषंगाने त्याचं डेफिनेशन करायला पाहिजे होती. त्यामुळं ही संकल्पना खूप मोठ्या प्रमाणावर, I am sorry to say, गव्हर्नमेंटचा आम्ही पार्ट आहोत, परंतु पाहिजे तसं त्याला यश मिळालं नाही, ही वस्तुस्थिती आहे.
सर
आणि उगाचच एक गैरसमज त्याच्यामध्ये असा झाला राजकीय नेत्यांचा आमचा की सगळे अधिकार प्रशासकीय लोकांकडे जातात, म्हणूनही त्याला कारण नसताना विरोध झाला आणि ते बारगळलं.
सर शेवटचा प्रश्न, आपल्या नवी मुंबईकरांना तुम्ही काय अपील करणार येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने? तुम्ही उमेदवार आहात शिवसेना पक्षाचे या अनुषंगाने, कारण की मी इच्छुक बिच्छुक बोलत नाही, कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या गळ्यात निवडणुकीच्या वेळेला उमेदवाराची माळ पडणारे शंभर टक्के नक्की आहे. तुमच्यावर एकनाथ मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा हात नाही बोलत आहे, तुमच्या सोबत आहेत हे सर्व शहराला माहिती आहे. तर तुमचा काय अपील असेल?
नाही, मी तसं ग्रँटेड वगैरे धरत नाही कोणाला. आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि तुम्ही पाहिलं की लोकसभेला आम्ही प्रत्येक पक्षाला बरोबर घेऊन चाललो. महायुतीचे नेते जे आहेत ते नेते प्रत्येक ठिकाणचं तिकीट कुणाला द्यायचं हे ठरवणार आहेत, पण आम्ही आमचा क्लेम स्टेक केलेला आहे आणि करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही, कारण मागच्या वेळी देखील आमचा क्लेम असताना, निवडून येण्याची शक्यता असताना महायुतीमध्ये आम्ही एक महायुतीचं घटक असल्यामुळे जबाबदारीने आम्ही निवडणूक लढवली नाही. त्याच्या आधीच्या इलेक्शनमध्ये मी काही मतांनी, छोट्याशा मताने हरलो. मला मी सुरुवातीला म्हटलं तसं आणि उघडपणाने मी सांगतो की या शहराला ज्या लोकप्रतिनिधीची, जशा प्रकारच्या लोकप्रतिनिधीची गरज आहे तो अनुभव किंवा ती क्वालिफिकेशन माझ्यामध्ये आहे असं मला वाटतं किंवा आमच्या लोकांना वाटतं. आपण उच्च शिक्षित म्हणा, प्रशासकीय अनुभव म्हणा, लोकांची कामं करतोय म्हणा, किंवा कार्यकर्त्यांचं आमचं मोठं नेटवर्क म्हणा, आमच्या पक्षाची ताकद म्हणा, या सगळ्या गोष्टी असल्यामुळं मला तिकीट मिळावं असं मला वाटत नाही. तर मला नाही वाटत काही गैर आहे म्हणून. ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाकडे आपापली स्टेक क्लेम करावा. आता शेवटी महायुतीमध्ये ठरेल.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे राजकीय आणि विशेषतः प्रशासकीय अनुभव असणारे जंटलमॅन राजकीय नेते विजयजी नाहटा यांची आपण मुलाखत घेतलेली आहे, थेट संवाद साधलेला आहे. शिवसेना पक्षाचे हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिव मुख्य अशा शिवसेना पक्षाचे ते उमेदवार असू शकतात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी. त्यांनी नवी मुंबईकरांना ते काय देऊ शकतात किंवा त्यांच्या संकल्पना काय आहेत हे उघडपणाने स्पष्टपणाने ज्या गोष्टीला त्यांचा सपोर्ट आहे ज्या गोष्टीला त्यांचा विरोध आहे ती प्रत्येक गोष्ट त्यांनी स्पष्टपणे नवी मुंबईकरांच्या समोर मांडलेली आहे थेट संवादामध्ये. आता नवी मुंबईकरांवर नवी मुंबईकरांनी ठरवायचं आहे, नवी मुंबईकरांना हा विषय आहे, त्यांच्याकडे आता त्यांच्या कोर्टामध्ये हा बॉल आहे की त्यांनी आता विजयजी नाहटा यांच्याकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघायचं, त्यांना कशा प्रकारे सहकारायचं सहकार्य करायचं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत. धन्यवाद.